उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सुनेत्रा पवार यांचा आज पहिलाच दौरा. आज ते सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. सकाळी अकरा वाजता सुनेत्रा पवार कराड येथील प्रीती संगम बाग येथे जाणार असून तेथे राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी पुष्पमाला अर्पण करून आदरांजली वाहणार आहेत. यानंतर दुपारी अकरा वाजता त्या फलटणकडे रवाना होणार आहेत. फलटण तालुक्यातील लोणंद तरडगाव येथील रहिवासी पोलीस सुरक्षा रक्षक Vidip Jadhav यांच्या निवासस्थानी जाऊन त्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. बारामती येथे अठ्ठावीस जानेवारी रोजी झालेल्या विमान अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला होता. या अपघातात अजित पवार यांचे पोलीस सुरक्षा रक्षक Vidip Jadhav यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला होता. Vidip Jadhav यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. त्यांच्या मागे आई वडील, चौदा वर्षांची मुलगी आणि नऊ वर्षांचा मुलगा असा परिवार आहे. अपघाताच्या वेळी त्यांचे आई वडील मूळ गावी होते. सुनेत्रा पवार या Vidip Jadhav यांच्या दोन्ही चिमुकल्या मुलांना भेटून त्यांचे सांत्वन करणार असून त्यांच्या दुःखात सहभागी होणार आहेत. Vidip Jadhav हे गेल्या बावीस वर्षांपासून मुंबई पोलीस दलात कार्यरत होते आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी आपल्या कर्तव्याचे पालन केले. विमानात अजित पवार यांच्यासह Vidip Jadhav, पिंकी माळी, पायलट कॅप्टन सुमित कपूर आणि कॅप्टन शांभवी पाठक होते. दुसऱ्यांदा धावपट्टीवर उतरण्याचा प्रयत्न करत असताना हा अपघात झाला आणि पाचही जणांनी आपला जीव गमावला. सांत्वनपर भेटीनंतर सुनेत्रा पवार पुन्हा बारामतीकडे रवाना होणार आहेत. दरम्यान तुम्हाला अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.